कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कामोठे परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. सेक्टर 18 मधील ब्लिंकिट दुकानाजवळ एका सायकलची चोरी झाल्याची घटना घडलेली असून विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना जवळील CCTV कॅमेरामध्ये स्पष्टपणे कैद झालेली आहे. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. CCTV फुटेजमध्ये एक अज्ञात तरुण मुलगा सायकल घेऊन पळताना दिसत आहे.
आणखीन काय चोरी? आता एक चोरी केली म्हणजे त्याचं इंटेन्शन तेच आहे.
या दृश्यांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. गेल्या काही दिवसांपासून कामोठे परिसरामध्ये चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली असून त्यामुळे रहिवाशांमध्ये भीतीचे सावट पसरलेले आहे.
आणखीन कोणी चोरी केली असणार.
नागरिकांच्या मनात सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पोलिसांकडून या चोरीचा तपास तातडीने व्हावा आणि चोरांना पकडावे अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिक त्रस्त असून सायकल चोरीच्या या घटनेने सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे. पोलिसांनी गस्त वाढवून अशा घटनांना आळा घालावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आणखीन काय चोरी? आता एक चोरी केली म्हणजे त्याचं इंटेन्शन तेच आहे ना.